सांगोला तालुक्यात अवैध वृक्षतोड करणाऱ्यांवर वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांनी धाडसी कारवाई करत लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
सांगोला तालुक्यात अवैधरित्या वृक्षतोड करून वाहतूक करणाऱ्या आणि कोळसा निर्मिती करून विक्री करणाऱ्यावर सांगोला वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या वतीनं धाडसी कारवाई करण्यात आली. यामध्ये लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सांगोला तालुक्यात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड आणि कोळसा निर्मितीसाठी वृक्षांची कत्तल केली जात आहे. या पार्श्वभूमीवर वनपरिक्षेत्र कार्यालयानं वेळोवेळी कारवाई करत वृक्षतोड थांबवण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु काही अवैध वृक्षतोड करणारी मंडळी छुप्या पद्धतीनं कत्तल करून विक्रीसाठी घेऊन जात आहेत. ही बाब निदर्शनास आल्यानंतर तात्काळ वनपरिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांनी ही धाडसी कारवाई केली. या कारवाईत ट्रॅक्टर ट्रॉलीत भरलेली लाकडं, आयशर टेम्पोत भरलेली कोळशाची पोती असा लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून संबंधित वाहन मालक आणि वृक्षतोड करण्यास जबाबदार असणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत अधिक माहिती वनक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांनी दिली.
तुकाराम विठ्ठल जाधवर, वन परिक्षेत्र अधिकारी, सांगोला. आता सध्या मी त्या कोळसा ट्रॅक्टरपाशी आहे. तर हा ट्रॅक्टर मोजे वाडेगाव येथे विनापरवाना वाहतूक होत असताना पकडलेला आहे. या ट्रॉलीमध्ये पंच्याण्णव पोते आहेत. तसेच हा दुसरा ट्रॉली आपण मोजे मेडशिंगी येथे पकडला आहे. याच्यामध्ये एकशे आठ पोती कोळसा आहे. हे पण विनापरवाना वाहतूक होत असताना पकडलं आहे. या कोळशाची किंमत बाजारभावाप्रमाणे साधारणतः एकाहत्तर हजार आहे आणि या कोळशाची किंमत बाजारभावाप्रमाणे साठ हजार आहे. तर हा विवेक शिंदे, राहणार वाडेगाव, याच्यावर आपण वन गुन्हा नोंद केलेला आहे.
दरम्यान ही कारवाई पुणे प्रादेशिक मुख्य वनसंरक्षक पाटील, उपवनसंरक्षक महादेव मोहिते, सहाय्यक वनसंरक्षक विशाल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तसंच वनपाल सांगोला तालुक्यातील जुनोनी, घेरडी, महूद आदींच्या सहकार्यातून करण्यात आली.